आमच्या कॉलेजची आठवण आली की अशोकलाही माहीत असेल, वारणानगर. वारणानगरला एक अतिशय सुंदर असा एक वाद्यगुरू कुलकर्णी नावाचे एक रस्ते होते. त्या लोकांनी मुख्य म्हणजे सगळी शास्त्रीय वाद्य होती आणि 8-10 वर्षात ती मुलं ते सगळं करायची. मला पुलंचा याच्यावरचा विनोद आठवतो की वारणानगरचं त्यांनी दादा एक कार्यक्रम बघितला तर जलतरंग वाजवणारा मुलगा होता, त्याला झोप येत होती सारखी, तर तो त्या वाटीतलं पाणी घ्यायचं आणि डोळ्याला लावायचं, पण तो वाजवत राहिला जलतरंग. असं विशेष होतं, फारच सुंदर त्यावेळेला झालेलं. त्यामुळे मी काल तुम्हाला माझ्या बालपणाबद्दल म्हटलेलं आहे आणि या गावातच माझी वाढ झाली आहे. काल एक दादा सांगायची गोष्ट फक्त राहिली आहे की नाटक हे नेहमी कायम लोकांच्या आश्रयावर, राज्याश्रयावर कायम अवलंबून राहिलं. माझ्या लहानपणीचं एक दृश्य सुहास इतकं माझ्या डोक्यात आहे. मी काहीतरी शाळेत असेल त्यावेळेला माझ्या वडिलांनी सांगितलं की पृथ्वीराज कपूरची नाटकं इथे भागवत चित्र मंदिरात होणार आहे. पृथ्वीराज कपूर, त्यावेळेला दिवार, पैसा अशी नाटकं जवळजवळ 100-150 अशोक कलावंत असणारं नाटकाचा ग्रुप घेऊन पृथ्वीराज इथे आले होते. आता कसं आहे, अशोक खांडे नुसतं नाव घेतलं की 4-5 लाखाचा गल्ला गोळा होतो. त्यावेळेला अशोक, त्यावेळेला 100 कलावंतांचा ताफा होता, पण तरी जे दृश्य सांगतो मी, नाटकावर प्रेम जे होतं ते असं विलक्षण होतं पृथ्वीराज कपूरांचं. मला आठवतं दिवारचा प्रयोग झाला आणि आम्ही बाहेर पडत होतो, तो भागवत चित्रमंदिराच्या त्या पायऱ्यांच्या जवळ गाऊन घातलेले, मेकअप न काढलेले पृथ्वीराज कपूर हातात एक रुमाल घेऊन असे उभे होते आणि ते म्हणायचे की जे तुम्ही मला एवढं तिकिटाचे पैसे दिले पुरेसे नाही आहेत, मला 100 कलावंत आहेत तर तुम्ही दान करा. पृथ्वीराज कपूर, राज कपूर, शम्मी कपूर, शशी कपूरचे वडील आणि पृथ्वी थिएटरसारख्या एका अतिशय मोठ्या कर्तबगार अशा थिएटरचे मालक. तर शेवटी ही कला आहे ना, ही अशीच लोकाश्रयावर, राजाश्रयावर कायम अवलंबून राहिली. मी परवा ओपनिंगच्या दिवशी उदाहरण दिलं होतं की आपण शाहू महाराजांचं नाव घेताना आपण सारखं समता, आरक्षण या गोष्टी बोलतो, पण शाहू महाराजांच्या पदरी उत्तमोत्तम गायक होते.
आणि उत्तम संस्था होता नाट्यसंस्था, असा हा राजाश्रय असायचा. त्यामुळे राजाश्रय ही गोष्ट फार महत्त्वाची ठरते. आणि दादा उच्च शिक्षण मंत्री आहेत, त्यामुळं मी एक वाक्य बोललो होतो पहिल्या दिवशी, ते थोडंसं आपण नव्हतात म्हणून मी सांगतो. आता हल्ली काय झालं आहे की विद्यापीठांच्यामध्ये म्हणजे युनिव्हर्सिटीजमध्ये त्यांना आपण सांगितले कला विभाग जे आहेत त्या कला विभागामध्ये आपण सांगितलं की युनिव्हर्सिटीने तुमचा सगळा खर्च बघायचा, म्हणजे नृत्य, नाटक, संगीत, चित्रकला हा सगळा खर्च युनिव्हर्सिटीने करायचा. त्यामुळं दादा होतं काय, दरवेळेला त्या युनिव्हर्सिटीमध्ये तेवढे पैसे नसतात आणि जर आपण शासनाने वेगळी ग्रांट दिली नाही, हे सगळे कला विभागात जे Mumbai university, Pune university, Kolhapur university या सगळ्या हळूहळू अशा बाद होतील. कारण आज काय होतं, एक संगीत गुरुशिष्य परंपरामध्ये अगदी उत्तम गायक हा शिकवायला आला तर तो बाहेर प्रयोग करताना ते 4 ते 5 लाखाचं त्यांची बिदागी असते. आणि जेव्हा ते शिकवायला येतात आपण त्यांना 5,000 रुपये त्यांना, पण ते आनंदाने येतात, शिकवायचं असतं ते करतात. नाटकामध्ये असं होतं की नाटकाचं काही प्रयोग करायचा ठरला, वास्तववादी नाटकं त्यांना करत बसायला लागतं. उद्या त्यांनी मानापमान करायचं ठरवलं, ऑथेल्लो करायचं ठरवलं, जो बजेट लागतं 1.5-2 लाखाचं त्या मुलांच्याकडे नसतं. अशा 15 युनिव्हर्सिटी आहेत की ज्या ठिकाणी कला नाट्य विभागात सगळे आहेत. तर आम्ही जरा हिशोब केला हा, तर साधारणपणे 5-1 कोटी रुपये दर वर्षाला त्या कला विभागाला जर शासनाने फक्त या कला विभागासाठी म्हटलं ना, मी सांगतो पुढच्या 10 वर्षामध्ये इतके तरुण गायक, नाट्यकर्मी सगळे येतील. आता आमचे कोच चान्सलर इथे बसलेत तुमचे शेजारी, ते सांगू शकतील की काय परिस्थिती आहे. तर मला असं वाटतं दादा याच्यावर विचार व्हावा. सगळ्या मिळून 70-80 कोटीचा प्रश्न आहे, फार नाही आहे. तुमच्या डाव्या हाताचा सहीचा भाग आहे, उजव्या पण नाही. तर ही जर केली गेली तर मला असं वाटतं की Maharashtra तल्या सगळ्या कला विभागामधून वयाच्या 18, 19, 20व्या वर्षी इतके कलावंत येतील की तुम्हाला शिक्षित कलावंत हा एक भाग वेगळा बघायला मिळेल. आता आपल्याकडे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकलेले लोक आहेत, त्यापैकी काही लोक आता रोहिणी हत्तंगडी आहे, या असे बरेच मांडलेकर आहे, काही विद्यार्थी आपल्याकडे आहेत. पण तरीही आपल्या Marathi भाषेतलं Marathi भाषेतलं जे शिक्षण आहे त्याकरता हे आवश्यक आहे. मला असं वाटतं दादा त्या दिवशी देवेंद्रजी होते, मुनगंटीवार होते, आज आपल्याकडे हे बरोबर आवश्यक आहे. अदरवाईज काय होतं की तिथे फक्त त्यांचं शिक्षण तिथेच राहतं. आणि मला विशेषतः मुलींची काळजी वाटते. मुलींचं काय होतं की त्यांना एक त्याची पॅशन निर्माण व्हायला लागते नाटकावर, संगीतात. ती वेळीच नाही झाली तर एक मुलगा येतो, मला तो आवडलीस म्हणून लग्न करतो, दोन मुलं होतात आणि संपतं तिचं कलाजीवन. तिचं गाणं होत नाही, तिचं नाटक होत नाही, काय होते. कित्येक चांगल्या मुली आमच्याबरोबर शिकलेल्या मी बघितलेल्या आहेत, संसारात रमल्या आहेत, त्यांच्याकडून गाणं झालं नाही, त्यांच्याकडून नाटक झालं नाही, नृत्यही झालं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं यावर आपण पूर्णपणे जगात दादा, जगात आता तुम्ही जर पाहिलं युरोपियन नाटक, युरोपियन सिनेमा, अमेरिकन नाटक, अमेरिकन सिनेमा, जे लोक आहेत लॉरेन्स अलिवेपासून हे सगळे लोक शिक्षित आहेत. आपले डॉक्टर लागू हे स्वतः नट म्हणून उत्तम त्यांनी काम केलं, पण ते नेहमी म्हणायचे की मला जर असं काही मिळालं असतं तर एक वेगळं कोंदण. नटसम्राट त्यांनी इतकं अप्रतिम केलं, पण कदाचित त्याला एक वेगळी झालर आली असते अशी अपेक्षा आहे. तर मला असं वाटतं की सोलापुरात सुद्धा ते 2-3 विद्यापीठ आता इथं होत आहेत, या सगळ्या ठिकाणचे नाट्य विभाग, कला विभाग, बाकीचे नृत्य, संगीत या सगळ्या गोष्टी या जर त्यांना व्यवस्थित ग्रँट मिळाले तरी सगळे होतील. प्रत्येक विद्यापीठामधून नाही म्हटलं तरी 50-60 उत्तम नट निर्माण होऊ शकतात, अशा पद्धतीची आज अवस्था आहे. हा मुद्दा मी मांडलेला होता. आता पुढे मी अहमदनगरला जाणार आहे लुटकेंच्या तिकडे. एक दादा आणखीन एक प्रसंग असा येतो की आज आपण दादा साळुंखे म्हणाले की आम्ही बरेच प्रयोग केले इथे, परंतु खरी परिस्थिती अशी आहे की मुंबई पुण्यात होणारं नाटक Solapur ला येणं, कोल्हापूरला येणं, अहमदनगरला येणं हे दुरापास्त आहे हल्ली. तुम्ही फक्त परीक्षणं वाचायची Solapur च्या लोकांनी किंवा यूट्यूबला बातम्या बघायच्या, मुलाखती बघायच्या, पण तुमच्या वाटेला सोलापुरात उत्तम नाटक येत नाही. ते नाटक फक्त मुंबई पुण्यात राहतं आणि मग ते प्रायोगिक नाटक तर दुरापास्त आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा एकदा विचार व्हायला पाहिजे. अहमदनगरला लुटके तुमच्याकडे हा विषय घ्या की या लहान गावामध्ये नाटक जायचं असेल, व्यावसायिक नाटक आणि प्रायोगिक नाटक, तर काय करता येईल?
तर मला भेटले बरेच लोक, आमचा आनंद कुलकर्णी भेटला, हम्पी मला भेटला आहे. तर सगळ्यांनी मला काही सांगितलं की आमच्या डोक्यात काही योजना आहेत. तर मला वाटतं तुमच्या चर्चासत्रामध्ये हाही बोलला आहे, तुम्ही एक वेळ ठेवा 2 तासाचा, आणि त्यावेळेला सगळ्या जे आपण कंत्राटदार शब्द वाईट वापरतोय तो चुकीचा आहे. ही मंडळी कंत्राटदार नव्हे, ही मंडळी उत्तम नाटक यावं त्या गावी. हा इस्लामपूरचा आमचा मित्र इथं बसलेला आहे. तर इव्हन नाटक आणि सगळ्यात खर्चिक पगार आमच्या अशोक हांड्यांचा, तो पण यायला पाहिजे, काय अवघड नाही आहे ते. तर हे होण्यासाठी काय करता येईल, तर जे लोक हे प्रयोग रचतात त्यांची चर्चासत्रासाठी तुम्ही 2 तास द्या अहमदनगरला. त्या निमित्तानं ही सगळी चर्चा होईल. अशोकसुद्धा तिथे येईल आणि अशोकलाही तो अशोक मदत करेल तुम्हाला काय करता येतं. तर मला वाटतं गावोगावी तुम्ही जी नाटकं मुंबई पुण्याला नावं ऐकलेली आहेत ही सोलापुरात यायची असतील तर दादाने काल नाट्यगृहाची घोषणा केलेली आहे. दादा, त्या नाट्यगृहाची तुमची जी घोषणा आहे त्यामध्ये एका अर्थानं तुम्ही बोलताय की एक प्रकारचं संकुल तयार होईल, म्हणजे 700चं एक थिएटर, 500चं एक थिएटर आणि आमच्या प्रयोग लोकांसाठी म्हणून 100-150ची एखादं थिएटर, तालमीसाठी जागा. दादा, तालमीसाठी जागा असं सगळं म्हणून जर केलं गेलं तर मला असं वाटतं की या ठिकाणी सोलापुरात आणि अशा जिल्ह्याच्या ठिकाणी होईल. याच्यावर विचार करू शकतो आपण. अशोकसारख्या अतिशय चांगल्या जाणत्या माणसाला बोलून एक समिती करून करूया. पण नाटकाचा प्रसार याशिवाय होणार नाही. नाटक आता खर्चिक झालेलं आहे. मुंबई पुण्यातलं नाटक इथे यायला पाहिजे. म्हणजे सुहास इथे आहे, हे लोक मदत करतात, प्रिसिजनवाले अनेक गोष्टी नाटकासाठी संस्कृतीसाठी ते करतात. प्रिसिजन जगातली एक नंबरची कंपनी आहे प्रिसिजन, म्हणजे खरंच जगातली एक नंबर. आणि ती भारतात तर त्यांना तोडच नाही. हे असे लोक अक्षरशः हातभार त्यांचा असतो. परंतु आपण सगळ्यांनी बसून यावर विचार करावा की लहान गावी नाटक कसं येईल हे आपण बघूयात. मला आज इथे या निमित्तानं बोलायची संधी मिळाली. दादा, मी आता बघतो गेले 2 दिवस ऐकून घेतात, फार अवघड असतं ऐकून घेणंसुद्धा, आजकाल अवघड आहे, पण तुम्ही ऐकून घेता, नोट्स करता, फार रेअर आहे. आता ते एक तुमच्याकडे एक प्रकार असतो. मुनगंटीवार सर मला म्हणाले, म्हणलं भाऊ हे आता तुम्ही केलं ना, थांबा म्हणा, आता मी शायनी लिहिलेलं आहे. माझं काय, जेव्हा मी पक्का करीन त्यावेळेला ते शायनी लिहिली, पेन्सिलीन नाही शायनी होईल. हे 7-12 उतार्यासारखं पुढे असतात की पूर्वी पेन्सिलीचा साधा असायचा, पण मंत्रिमंडळी जेव्हा शायनी सही करतात तेव्हा ते फायनल होतं. तर मला वाटतं आता तुम्ही नोट घेताना तुम्ही शाईची करताय काय पेन्सिलीची, एकच मुद्दा राहतो, पेनच.
तर मला बोलायची संधी दिली, मी बराच बोललो, पण काही आता अध्यक्ष म्हटल्यानंतर त्याचं काम असतं की त्यांनी सूचना दिल्याच पाहिजे, नाही दिलं तर कसला अध्यक्ष असं म्हटलं जातं. तर मी सूचना दिल्यात, काही काही ऐकून घेऊया. Thank you very much.
Maruti Suzuki Fronx अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.